खरं म्हटलं तर माझ्याकडे कैलास संबंध कॉलेजमध्ये असतानापासून जवळपास नव्याण्णव दोन हजारच्या पंचवीस पासून जवळपास आमच्या सत्तावीस वर्षापासून आमचे संबंध. मी कॉलेजमध्ये असताना ज्यावेळेस आपल्या स्मारकाच्या तिथे, शहीद स्मारकाच्या तिथे कार्यक्रम होता तेवीस नोव्हेंबरचा, तिथे जात होतो, त्यावेळेस माझे कैलास संबंध. त्यानंतर दोन हजार म्हणजे नव्याण्णव दोन हजार चार माननीय फडणवीस साहेबांच्या निवडणुकीमध्ये प्रचार करताना त्यावेळेस अनेक लोकांसोबत आपल्या समाजाच्या लोकांसोबत माझे संबंध झाले. सुरेश भाऊ असतील, जयदेव भाऊ असतील आणि हे सगळ्या लोकांसोबत माझा संबंध आला. दोन हजार सात मध्ये मी स्वतः नगरसेवकाचा निवडणूक लढलो आणि ते अपक्ष म्हणून लढलो आणि त्यावेळेस या सगळ्या लोकांनी मला आमचे नव्याण्णव पासून जे संबंध होते ते आणखी घट्ट होत गेले. त्यानंतर या कार्यक्रमाच्या माध्यमातून आमच्या भेटीगाठी होत गेल्या, समाजाच्या काय काय समस्या आहे समजत गेलो. आणि जेव्हा मी दोन हजार सोळा मध्ये आमदार झालो त्यावेळेसपासून सातत्याने गोवारी समाजाचे विषय मी सभागृहात मांडत राहिलो. आणि एकोणीसशे ऐंशी पासनाचा सुरू असलेला आपला हा लढा, कारण ही मागणी एकोणीसशे पंच्याऐंशी पासनं, कारण एकोणीसशे पन्नास मध्ये म्हणजे सत्तेचाळीस मध्ये देश स्वतंत्र झाला, त्यानंतर ज्यावेळेस आपल्याला आरक्षण लागू झालं ते एकोणीसशे पन्नास पासून ते एकोणीसशे पंच्याऐंशी पर्यंत आपल्या गोवारी समाजाला अनुसूचित जमातीमध्ये आपल्याला आरक्षण होतं आणि त्यांच्या सगळ्या सोयी सुविधा, सगळं आरक्षण, सगळ्या नोकऱ्यांमध्ये आरक्षण असणार किंवा शिक्षणामध्ये आरक्षण असणार, ते सगळं आपल्याला एकोणीसशे पंच्याऐंशी पर्यंत भेटत होतं. एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये त्यावेळेसच्या काँग्रेस सरकारने एक जी आर काढला आणि त्यानंतर आपल्या समाजावर सातत्याने अन्याय होत आहे. आणि एकोणीसशे पंच्याऐंशी पासून तर एकोणीसशे चौऱ्याण्णव पर्यंत आपण हा लढा दरवर्षी देत गेलो, दरवर्षी शांतपूर्वक आणि सरकारकडे विनंत्या देत गेलो आणि अनेक आपण त्या संदर्भातले डेप्युटेशन असतील, अनेक आंदोलन असतील ते आपण करत गेलो. एकोणीसशे पंच्याण्णव चौऱ्याण्णव मध्ये ज्यावेळेस आपण आपल्या रास्त मागण्यांसाठी ज्यावेळेस आपण विधान भवनावर मोर्चा काढला त्यावेळेस आपल्या मोर्चावर गोळ्या झाडल्या गेल्या आणि आपले एकशे चौदा बांधव शहीद झाले. आणि त्यानंतर आपण आंदोलन आणखीन वाढवला. दोन हजार अठरा मध्ये, तर मला वाटतं दोन हजार चौदा मध्येच आपण हायकोर्टात गेलो आणि कैलास भाऊ असणार, आमचे नेवारे गुरुजी असणार, हा हेमराज भाऊ नेवारे असतील किंवा इतर सगळे लोक कोर्टात गेले आणि कोर्टात दोन हजार अठरा मध्ये हायकोर्टात आपल्या बाजूने निकाल लागला की गोवारी समाज हा अनुसूचित जमातीमध्ये येतो आणि या संदर्भातला एक निकाल लागला. त्यावेळेस आपली सरकार होती, आपण कुठेही कोर्टात गेलो नाही, सुप्रीम कोर्टात त्याच्याबद्दल अपील केलं नाही आणि दोन हजार पर्यंत दोन हजार वीस पर्यंत आपल्याला ते आरक्षण होतं, अनेक लोकांना लागू सुद्धा झालं. मी स्वतः दोन हजार एकोणीसमध्ये ज्यावेळेस आदिवासी मंत्री होतो त्या जोही मला सहा महिन्याचा कार्यकाळ मिळाला त्यावेळेस मी प्रत्येकाला सांगत होतो की या ज्यावेळेस आपल्याला कोर्टाचा शिक्कामोर्तब होणार, ज्यावेळेस सुप्रीम कोर्टात होणार होणार, पण पहिले आता जे हायकोर्टाचं आपल्याला प्रोटेक्शन आहे यामध्ये आपण आपलं सगळ्यांचे व्हॅलिडिटी काढून टाका, व्हॅलिडिटी बनवून घ्या. आणि मी असणार, कैलाश भाऊ असणार, नेवारे गुरुजी असणार, बाकी सगळे आम्ही ताकदीने याकरता आम्ही काम केलं. प्रत्येक जागेवर, कुठे गडचिरोलीला असणार, अमरावतीला असणार, काटोलला असणार, नागपूरला असणार, कुठेही कोणाचाही फोन आला मी ताकदीने सांगत होतो आणि सगळ्यांना आपण व्हॅलिडिटीचे सर्टिफिकेट मिळवून देतो, कास्ट सर्टिफिकेट आणि व्हॅलिडिटीचे सर्टिफिकेट. त्यानंतर दोन हजार वीसमध्ये उद्धव ठाकरेजी मुख्यमंत्री झाले, काँग्रेसचं सरकार आलं आणि त्यावेळेस ते सुप्रीम कोर्टात गेले. सुप्रीम कोर्टातही आपण लढा मजबूतीने दिला की आपण तो लढा जिंकलो पाहिजे. आणि त्यावेळेस फडणवीस साहेबांची भेट झाली, फडणवीस साहेबांनी यामध्ये मदत केली आणि या देशाचे दुसऱ्या क्रमांकाचे जे वकील आहेत ते आपण सुप्रीम कोर्टात लावले, कोर्टात लावले ते मुकुल रोहतगी, आणि त्यांची फीस सुद्धा फडणवीस साहेबांनी दिली. आणि या माध्यमातून आपण तो लढा अनेक वर्ष लढलो. पण त्यावेळेस आम्ही सगळ्या सगळ्यांना सांगत होतो की आपल्यामध्ये अनेक संघटना आहे, कुठेतरी त्यावेळेस आपण सगळे एक राहिलो असतो तर आज आपल्याला आरक्षण शंभर टक्के भेटलं असतं. पण काही संघटनेला घाई सुटली होती, काही संघटनेवर आपल्या समाज बांधवांचा प्रेशर होता आणि त्या हायकोर्टात तारखेवर तारखे लावता आम्ही त्यांना सांगत होतो की काही दिवस थांबून जा, आपली सरकार येणार आहे, आपली सरकार आली, भारतीय जनता पार्टीची सरकार आली तर आपण ते सुप्रीम कोर्टात वेगळ्या प्रकारे आपण लढू शकू. पण अनेक लोकांनी ऐकलं नाही आणि त्यांनी ती कोर्टात तारीख लावली आणि ती आपल्या विरोधात गेली आणि त्यावेळेस आपल्या विरोधात निकाल आला आणि दुर्दैवाने आपल्या विरोधात निकाल आला. त्यानंतर सातत्याने आपण प्रयत्न केला, पण एकदा सुप्रीम कोर्टाने निकाल दिला, त्यानंतर त्याचं अनेक आपण कैलाश भाऊंनी केस टाकली, आणखी केसेस टाकल्या, पण त्यात आपण काही टिकू शकलो नाही. आमच्या ताई माहेश्वरी ताई जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून आल्या आपल्या अनुसूचित जातीमधनं आणि यावेळेस जिल्हा परिषद भंडारा जिल्हा परिषदचं आरक्षण अनुसूचित जातीसाठी राखीव होतं. त्यांचं सगळं तयारी होती की ताई आता जिल्हा परिषदचे अध्यक्ष बनते, एक गोवारी समाजाला भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून एक मोठं नेतृत्व मिळणार. पण शेवटच्या तीन दिवसाआधी त्यांच्या विरोधात सुप्रीम कोर्ट हायकोर्टाचा निकाल आला, त्यानंतर सुप्रीम कोर्टात आपण गेलो, तिथेही निकाल आपल्या विरोधात आला आणि आमच्या ताई जिल्हा परिषदच्या अध्यक्षा पुण्यापासून हुकल्या. पण पण ताई चिंता करायची गरज नाही, मी आहे तुमच्या पाठीशी, काही ना काही चांगलं आणखी मोठं पद देऊ. पण कैलाश भाऊ या सगळ्या अनेक वर्षापासून अनेक वेळा निकाला विरोधात गेले, अनेक वेळा आपल्या बाजूने लागले, अनेक वेळा त्यांना शिवाशापही पडले. सोशल मीडियावर मला ते दाखवत गेले की लोक थोडंसं चांगला निकाल आला तर इतकी तारीफ करत नाही, निकाल जर आपल्या बाजूने आला तर लगेच स्वतः आम्ही कसं त्याच्यात केलं, आमचं कसं योगदान आहे, आमच्या संघटनेचं कसं योगदान आहे, आम्ही काय काय केलं होतं, आम्ही वीस वर्षा पहिले काय केलं होतं, आम्ही तीस वर्षा पहिले काय केलं होतं. पण जसा निकाल विरोधात लागला किंवा काही एखादा विरोधात गेला की कैलाश राऊतला शिव्या दिल्याशिवाय कोणी थांबलं नाही. आणि अनेक लोकांचे मी सोशल मीडियावर व्हॉट्सअपही बघितले. मग दोन हजार चोवीसमध्ये निवडणुका लागल्या, आपल्याकडल्या काही समाजाचे काही नेत्यांनी लोकांना उचकून दिलं की आपण निवडणुकीवर बहिष्कार टाकू. मी त्यांना समजवत होतो की निवडणुकीवर बहिष्कार टाकून काही फायदा होणार नाही, कारण निवडणुकीवर बहिष्कार टाकल्याने तुम्ही जी जे आपली पारंपरिक जे बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला आपल्याला मतदानाचा अधिकार मिळवून दिला, आपल्याला लोकशाही पद्धतीने या सगळ्या निवडणुकीत सहभागी होण्याचा जो अधिकार दिला, त्याच्यापासून तुम्ही वंचित राहून जाणार आणि कुठे तरी कुठे अनेक जागेवर दगाफटका होणार. त्याचा दगाफटका झाला, आपले काही तीन चार सीटा पडल्या त्यात, पण सरकार आपलं झालं. आणि आपण लगेच आपण त्यावेळेस सांगितलं होतं की आपण मी आणि कैलाश भाऊनी रात्रभर बसून मी कैलाश भाऊला सांगितलं की या प्रकारचा आपण जी आर तयार करतोय. अधिकाऱ्यांनी फार काही काही चुकीचं तो जी आर तयार केला. कैलाश भाऊ रात्रभर बसून, मला आठवतं मी जवळपास दहा वाजता निघून गेलो, कैलाश भाऊ दोन अडीच वाजेपर्यंत बसलो, कारण फडणवीस साहेबांनी म्हटलं होतं की दुसऱ्या दिवशी आचारसंहिता लागणार आहे, आचारसंहितेच्या पहिले हा जी आर निघाला पाहिजे. आणि हे दोन की तीन वाजेपर्यंत रात्री बसून कैलाश भाऊ तिथे मंत्रालयात बसून तो जी आर पूर्ण चार वेळा पाच वेळा सुधरवला आणि तो समाजाच्या प्रत्येक व्यक्तीला कसा कामात आला पाहिजे, तो जी आर तो समाजाच्या प्रत्येक व्यक्तीच्या फायद्याचा कसा झाला पाहिजे याच्याकरता त्यांनी तीन वाजेपर्यंत काम केलं. दुसऱ्या दिवशी दहा वाजता आम्ही तो जी आर काढला. आणि या माध्यमातून निश्चितच कैलाश भाऊ सारखा एक नेता ज्यांनी समाजाचे शिव्याशाप खाल्ले, स्वतःच्या पैशाने अनेक केसा लढले, स्वतःच्या पैशाने स्वतःचा खर्च करून, स्वतःचा वेळ खर्च करून समाजाच्या प्रत्येक आंदोलनात प्रत्येक दोघेही कैलाश भाऊ आणि प्रकाश भाऊ माझ्याकडे आले, इतका आम्ही शिव्या खातो, आम्हाला काही भेटलं नाही आतापर्यंत. म्हटलं कैलाश भाऊ काही चिंता करू नका, तुमचा दोघांचा आहे, दोघांनाही सांगितलं काही चिंता करू नका, दोघांचा नंबर लावतो. आता काय प्रकाश भाऊ थोडे अर्धे चिंतित दिसून राहिले ना अर्धे खुशी दिसून राहिले. अर्धी चिंता त्यांना आहे का आता याचा झाला तर माझा नंबर कटला का, आणि दुसरं त्यांना असं वाटतं एकाच झाला तर दुसऱ्याचा कधीतरी होणारच. काही चिंता करू नका प्रकाश भाऊ, तुमचाही नंबर लवकर लावू. पण एक चांगली समिती जी गोवारी समाजाच्या उद्धारासाठी, गोवारी समाजाच्या उन्नतीसाठी, गोवारी समाजाच्या युवकांच्या पुढच्या भवितव्याच्या विकासासाठी एक चांगली समिती. या समितीचा बजेट पाचशे कोटीचा आहे. या समितीचा बजेट पाचशे कोटीचा असला तरी सुद्धा वावगे साहेब इथे बसले, महाज्योतीचे व्यवस्थापक वावगे साहेब, साहेबांनी पूर्ण ताकदीने कैलाश भाऊ जसे म्हणतील तसंच निधी देण्याचं आपल्याला आश्वस्त केलेलं आहे. आणि तुमची कोणतीही योजना असणार, कोणतीही स्कॉलरशिपची योजना असणार, नीटची योजना असणार किंवा घरकुलची योजना असणार, कारण या ह्याच्यात गोवारी समाजाला दहा हजार घरकुल मात्र मंजूर झालेले आहे.
आता आपले गोवारी बांधव जे गावाखेड्यांमध्ये राहतात, कच्च्या घरांमध्ये राहतात, त्यांना पक्का घर घर देण्याचं काम कैलाश भाऊच्या माध्यमातून होणार आहे. कैलाश भाऊ, आता तुम्हाला आता पद भेटलं, ऑफिस चांगलं भेटलं, आता ऑफिस मोठं करून गाडी भेटणार. पण ते गाडी बुवा भरतनगरपासून इथे यासाठी नाही, ते पूर्ण महाराष्ट्रावर फिरण्यासाठी तुम्हाला गाडी भेटलेली आहे. आणि जसं तुम्ही मागच्या वीस पंचवीस वर्षापासून जसं सातत्याने समाजासाठी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून समाजासाठी काम करतात आहे, समाजाच्या उन्नतीसाठी काम करतात आहे, तसं आता पुढचे जेवढं वर्ष सरकार आहे तेवढं वर्ष पद तुमच्याकडे, काही चिंता करायची गरज नाही. तर म्हणून तुम्हाला आता पुढचे पाच दहा वर्ष चांगल्या ताकदीने तुम्हाला समाजाचं काम करायचं आहे. तुम्ही ताकदीने समाजाचं काम केलं तर शंभर टक्के आणखीन प्रमोशन शंभर टक्के होणार, म्हणून चिंता करायची गरज नाही. या माध्यमातून निश्चितच एक चांगल्या नेत्याची निवड, आमचे एक समाजाच्या नेत्याची ज्यांनी पूर्ण आयुष्य संघर्षात घालवलं, अशा ने नेत्याला कुठेतरी या माध्यमातून सन्मान मिळाला. मी याच्याकरता महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांचा आभार व्यक्त करतो. भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेत्यांचा आभार व्यक्त करतो. महावि महायुती सरकारच्या सर्वच मंत्री महोदय, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील आणि विशेष करून आमचे ओबीसीचे मंत्री अतुल सावे साहेब असतील, यांचा सगळ्यांचा मनापूर्वक आभार व्यक्त करतो. आणि इथे मंचावर बसलेले सगळे अधिकारी साहेब, वावगे साहेब असतील किंवा सगळेच लोक असतील, सगळ्यांना विनंती करतो की आमचे कैलास भाऊ थोडे बाकी सगळ्याच्या जुने आहे, पण प्रशासकीय याच्यात थोडे नवीन आहे, तर तुम्हाला यांना थोडंसं ताकदीने मदत करून जास्तीत जास्त गोवारी समाजाला याचा फायदा आला पाहिजे, जास्तीत जास्त लोकांना याचा फायदा आला पाहिजे. याच्याकरता आपलं सहकार्य आणि आशीर्वाद आमच्या कैलास भाऊसोबत असू द्या, हीच विनंती करतो. आणि सगळ्या गोवारी समाजाला आवाहन करतो की तुम्ही सर्व ताकदीने कैलास भाऊंच्या पाठीशी उभे राहा. आपल्या समाजाची उन्नती झाल्याशिवाय राहणार नाही. हेच बोलून आपले दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.